जयंत पाटील पायउतार होताच रोहित पवारांना राष्ट्रवादीत मोठी जबाबदारी, सुप्रिया सुळेंकडून घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा मंगळवारी सोळा जुलै रोजी राजीनामा दिल्यानंतर आता आमदार रोहित पवारांना राष्ट्रवादीत मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. रोहित पवार यांनी पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी एक्स या माध्यमावर पोस्ट करून याबाबत घोषणा केलेली आहे. नॅशनलाइज्ड काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच सर्व फ्रंटल आणि सेलच्या प्रभारीपदी आमदार रोहित पवार यांची निवड करण्यात आल्याचं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. रोहित यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची संघटनात्मक बांधणी आणखी मजबूत होईल याची खात्री असल्याचं म्हणत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या जयंत पाटील यांनी मंगळवारी अखेर आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यानंतर पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी पक्षाच्या नव्या प्रदेश अध्यक्षांची घोषणा केली आहे. जयंत पाटील पायउतार होताच आता आमदार रोहित पवार यांनी पक्षात मोठी जबाबदारी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एक्स पोस्टवर घोषणा करत रोहित पवार यांची पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याचं सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, सा मुंबई.